नमस्कार मंडळी, आज आपण ढाबा स्टाईल चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत. बाहेरचे कुठलेही मसाले न वापरता रेसिपी बनवणार आहोत. तुमच्या घरीसुद्धा पाहुणे येणार असेल किंवा घरच्यांसाठी काही स्पेशल बेत बनवायचा असला तर तुम्ही हा बेत एकदा नक्की करून पहा. तर दोन कांदे उभे लांब पातळ चिरले आणि टोमॅटो जाडसर असा चिरून घेतला आहे. एक छोटंसं वाटण करायचं आहे आपल्याला इथे, त्यासाठी पॅनमध्ये चमचाभर तेल हलकं गरम केलं आहे आणि आता काही खडे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. एक चमचा जिरे, अर्धा इंच दालचिनी, एक विलायची, दोन लवंग, चार काळी मिरी, अर्ध चक्रफूल आणि दगडफूल घेतलं आहे. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये हे सगळे मसाले घालायचे. तुम्हाला जर खडे मसाले घालायचे नसेल तर काय करायचं हे मी पुढे सांगेलच, पण शक्यतो खडे मसाले घालून ही रेसिपी एकदा नक्की करा. नेहमीपेक्षा वेगळी आणि चमचमीत अशी रेसिपी आहे. दोन कांदे उभे पातळ चिरले आहेत, कांदे यामध्ये घालायचे. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं साल काढून घालायचं आणि सर्व साहित्य पुन्हा एकत्र करून परतून घ्यायचं. कांदा लाल वगैरे काही करायचं नाही आहे, फक्त कांदा मऊ किंवा हलका गुलाबी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर आता यामध्ये एक टोमॅटो जाडसर चिरून घालायचा आहे. आता टोमॅटो लवकर शिजावा यासाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत. टोमॅटो थोडासा परतून घेतला आणि आता आपण यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनिट याला शिजवून घेऊया किंवा तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ घालून सुद्धा शिजवू शकता. यामुळे टोमॅटो लवकर शिजला जातो. साधारण एक दीड मिनिटानंतर झाकण उघडून पुन्हा सर्व साहित्य हे परतून घ्यायचं. गॅस अगदी मध्यम ठेवायचा, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. आता आपण यामध्ये धनेपूड आणि कसुरी मेथी घालणार आहोत. या सिक्रेट पदार्थामुळेच आपल्या भाजीला एकदम ढाबा स्टाईल असा फ्लेवर येणार आहे.
अजून एक सिक्रेट साहित्य आपण वापरणार आहोत, ते मसाल्यामध्ये आपण वापरणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
धनेपूड आणि कसुरी मेथी या वाटणामध्ये आपण छान परतून घेऊया. टोमॅटो आता मऊ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व साहित्य थंड करून घेऊया. वाटणाचं सर्व साहित्य थंड झालंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण यामध्ये जे काळी मिरी, लवंग, खडे मसाले घातले आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. अतिशय चविष्ट आणि सुगंधित असं वाटण आपलं तयार होतं. अगदी चमचमीत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. पाणी न घालता जमेल तितकं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. टोमॅटोच्या मॉइश्चरमध्ये छान असं बारीक वाटण तयार होतं. इथे वाटण करून तयार झालेलं आहे. अतिशय अप्रतिम असा सुगंध येत आहे. अगदी चमचमीत आणि चविष्ट असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आज आपण छोले मसाला बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण मसाला परतण्यासाठी जी कढई वापरली होती तीच कढई इथे मी वापरत आहे. तुम्ही दुसरीसुद्धा वापरू शकता. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तेल कमी जास्त करू शकता. इथे मी खूप तेल घेतलेलं नाही. त्यामध्ये आता तयार केलेलं वाटण जे आहे आपण घातलं आहे. वाटण हलकं तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे.
वाटण लगेच परतून होतं कारण आपण कांदा आणि टोमॅटो अगोदरच परतून घेतलेला आहे. तीन मिनिट वाटण छान परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे आणि सुगंधसुद्धा एकदम मस्त येतोय. गॅस कमी करायचा कारण आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालायचे आहे. तर इथे मी हळद, काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. चवीने ते तिखट नसतं पण रंग छान येतो. हिंग घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. पावडर मसाले या वाटणासोबत छान असं परतून घेऊया. आता अजून एक सिक्रेट साहित्य म्हणजेच मसाला आपण यामध्ये घालणार आहोत, तो म्हणजे किचन किंग मसाला, ज्यामुळे आपली ढाबा स्टाईल अशी रेसिपी होणार आहे. ढाब्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये कसुरी मेथी आणि किचन किंग मसाल्याचा आवर्जून वापर केला जातो की ज्यामुळे भाजीची चव एकदम मस्त होते. छान असं तेल सुटेपर्यंत वाटण आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले छोले घालणार आहोत. छोले मी रात्रभर भिजू घातले होते आणि नंतर कुकरमध्ये हे शिजवून घेतलेले आहे. हे छोले आपल्याला या मसाल्यांसोबत छान असे परतून घ्यायचे किंवा एकजीव करून घ्यायचे, यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते आणि मसाल्याचा फ्लेवर हा छोल्यांमध्ये उतरला जातो. जर सुरुवातीला खडे मसाले जे वापरले होते आपण ते तुम्हाला घालायचे नसेल तर तुम्ही याऐवजी धनेपूड आणि गरम मसाला वापरला तरीही चालेल किंवा नाही घातला तरीही चालेल. घरचा साठवणुकीचा जो मसाला असतो त्याऐवजी तो वापरला तरीही चालेल, पण मी म्हणेल एकदा खडा मसाल्यांसोबत ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. वाटण छान मसाल्यांसोबत परतून घेतलं, एकजीव करून घेतलं. आता आपण छोले शिजवताना जे पाणी होतं ते यामध्ये घातलं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी घाला. बारीक चिरलेली आपण यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. छोले शिजवतानाच आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मी मीठ घातलेलं नाहीये. छोले आपण अगोदर शिजवून घेतले होते, त्यामुळे आता मसाल्यांसोबत त्याचा फ्लेवर छान यावा त्यासाठी आपण चार ते पाच मिनिट ही भाजी शिजवून घेऊया. छोले शिजतात आहे तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊया. आता इथे मी पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. भरपूर वेळा मी पुऱ्यांची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे इथे मी पुऱ्यांची रेसिपी दाखवलेली नाहीये. डायरेक्ट पुऱ्या तळून घेते आहे. शॉर्टकटमध्ये जर सांगायचं म्हटलं तर दोन वाट्या गव्हाचे पीठ, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन पीठ घालून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. पुऱ्यांच्या वेगवेगळ्या रेसिपी आहेत, वेगवेगळ्या थाळीमध्ये पुऱ्यांच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. तर छान अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. इथे आपला जबरदस्त असा छोले मसाला तयार झालेला आहे. तवंग आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता एकदम परफेक्ट आहे. चार जणांना ही भाजी अगदी व्यवस्थित पुरते. छोले पाहू शकता एकदम मौसूद असे शिजलेले आहेत. खूप फुटेपर्यंत गाळ झालेला नाहीये. रस्सा एकीकडे पाणी एकीकडे असं झालेलं नाहीये. बाहेरचा छोले मसाला सुद्धा वापरायची गरज नाहीये. गरमागरम सुगंधित चविष्ट चमचमीत असा छोले मसाला आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा छोले मसाला करून पहा.
तर तुम्ही कांदा आणि टोमॅटो चिरून छोले करणं विसरून जाल. नेहमी याच पद्धतीने कराल. पाहुणे वगैरे येणार असा असा जास्त प्रमाणात करायचा असेल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. जबरदस्त अशी रेसिपी झालेली आहे. आपण यामध्ये जे खडे मसाले वापरले त्यामुळे सुगंध अप्रतिम येतो. रेसिपी जर आवडली तर लाईक करा आणि नक्की करून पहा आणि कमेंट करून मला सांगा की कशी झाली. तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशा जबरदस्त रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.